Hello friends, Royal Chef Sujata ह्या चॅनलमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपण कार्तिक पूर्णिमा म्हणजेच त्रिपुरी पूर्णिमा 2025 लक्ष्मी प्राप्ती व मुलांसाठी उपाय केला तर खूप प्रगती होईल. भगवान शिव पार्वती गणेश कार्तिक पूजा केल्यास शुभ फळ मिळेल. आईने मुलांसाठी उपाय केला तर मुलांची चांगली प्रगती होईल. लक्ष्मी प्राप्ती उपाय, गरीब लोकांना दानधर्म करा. ते कसे ते आपण ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. ही संपूर्ण माहिती आपल्याला एकाच व्हिडिओमध्ये मिळणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. जर आपल्याला Royal Chef Sujata हे चॅनल आवडले तर सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉनवरती क्लिक करा, लाईक करा, शेअर करा. कॉमेंट सेक्शनमध्ये आपले मत लिहायला विसरू नका. कार्तिक पूर्णिमा ही सर्वात मोठी पवित्र पौर्णिमा आहे. प्रत्येक महिन्यामध्ये पौर्णिमा येते, पण कार्तिक पूर्णिमा ही सर्वात मोठी पौर्णिमा मानली जाते, कारण की कार्तिक पूर्णिमा ह्या दिवशी देवदिवाळीसुद्धा असते. देवदिवाळीच्या दिवशी सर्व देव पृथ्वीवरती दिवाळी साजरी करायला येतात. ह्याच दिवशी गुरुनानक जयंतीसुद्धा आहे. कार्तिक पूर्णिमा ह्या दिवशी पवित्र नदीमध्ये स्नान करण्याची परंपरा आहे. आपण गंगा, यमुना, गोदावरी किंवा अजून कोणत्या पवित्र नदीमध्ये स्नान करू शकता. त्यामुळे पुण्य मिळते व सर्व पापांपासून मुक्ती मिळते. कार्तिक पूर्णिमा ह्या वर्षी 5 नोव्हेंबर 2025 बुधवार ह्या दिवशी साजरी करावयाची आहे. कार्तिक पूर्णिमा ह्या दिवशी भगवान शिव, माता लक्ष्मी व श्री गणेश यांची पूजा अर्चा करतात. तसेच ह्या दिवशी कार्तिक स्वामींच्या देवळामध्ये जाऊन दर्शनसुद्धा घेतात. कार्तिक पूर्णिमा म्हणजेच त्रिपुरी पूर्णिमा ह्या दिवशी काही सोपे उपाय केले तर आपल्याला माता लक्ष्मीचे आशीर्वाद मिळतात व आपल्याला कधीसुद्धा धनधान्याची कमतरता होत नाही. कार्तिक पूर्णिमा करा शिवपूजा. कार्तिक पूर्णिमा म्हणजेच त्रिपुरी पूर्णिमा ह्या दिवशी भगवान शिव यांनी महाभयानक राक्षसाचा वध केला होता. राक्षसाचा वध केल्यावर भगवान शिव यांना त्रिपुरापुरी ह्या नावाने ओळखले जाऊ लागले. कार्तिक पूर्णिमा ह्या दिवशी भगवान कार्तिक यांची पूजा अर्चा करण्याचे महत्त्व आहे. ते 6 कृतिकांचे पुत्र मानले जातात. कृतिका हे एक नक्षत्र आहे. शिवा, संभूती, संतती, प्रीती, अनसुया व क्षमा ही 6 नावे आहेत. यांची पूजा अर्चा केल्यास भगवान शिव यांच्या संपूर्ण परिवाराचे आशीर्वाद मिळतात. म्हणून भगवान शिव पार्वती, भगवान गणेश व कार्तिक स्वामी यांची पूजा केली जाते. त्यांना दूध व मध घालून अभिषेक केला जातो. त्यामुळे अभिषेक केल्याचे अक्षय फळ मिळते. कार्तिक पूर्णिमा ह्या दिवशी मिळेल लक्ष्मी कृपा. ते कसे ते बघूया. कार्तिक पूर्णिमा ह्या दिवसाचे वैज्ञानिक दृष्टीने सुद्धा महत्त्व आहे. ह्या दिवशी चंद्राचा आकार नेहमीपेक्षा जास्त मोठा दिसून येईल.
ज्योतिषशास्त्रानुसार चंद्र हा मनाचा कारक आहे. या दिवशी चंद्राला अर्घ्य देताना मन शांत राहावे म्हणून प्रार्थना करावी. काही ठिकाणी चंद्राला दुधाने सुद्धा अर्घ्य देण्याची प्रथा आहे. माता लक्ष्मीची विशेष कृपा मिळण्यासाठी लक्ष्मी माताची पूजा अर्चा करा. श्री सुक्तचा पाठ करा. सत्यनारायण पूजा करा. कार्तिक पौर्णिमेला करा हे सोपे उपाय. कार्तिक पूर्णिमा ह्या दिवशी गरीब मुलांना पांढरे वस्त्र, दूध, मिठाई व तांदूळ दान करावे. जर आपण कोणत्या गरीब व्यक्तीला हे देऊ शकत नसाल तर मंदिरामध्ये दान करावे. कार्तिक स्वामींच्या ना ह्या दिवशी जन्म झाला होता. माता लक्ष्मीबरोबर चंद्राला पांढरे तांदूळ व खीरचा भोग दाखवल्याने लक्ष्मी माता प्रसन्न होते. पौर्णिमा ह्या दिवशी सकाळी लवकर उठून स्नान करून पिंपळाच्या झाडाला गोड दूध व जल अर्पित करा. पिंपळाच्या वृक्षामध्ये ब्रह्मा, विष्णू व महेश यांचा वास असतो. आपल्या घरामध्ये सुद्धा दिव्यांनी सजवावे, जसे आपण दिवाळीमध्ये सजवतो तसे. या दिवशी सत्यनारायण पूजा करणे शुभ मानले जाते. कार्तिक पूर्णिमा ह्या दिवशी गंगा स्नान करण्याची व दिवाळी साजरी करण्याची साठी देव पृथ्वीवरती येतात. ह्या दिवशी 365 दिवे लावल्याने संपूर्ण वर्षाचे पौर्णिमाचे फळ प्राप्त होते. कार्तिक पूर्णिमा ह्या दिवशी आईने मुलांच्यासाठी दिवे लावले पाहिजेत. त्यामुळे सर्व दोष, विघ्न, अडचणी, संकटे दूर होऊन मुलांची प्रगती होईल. त्याचबरोबर मुलांचे अभ्यासामध्ये चांगले लक्ष लागून चांगली प्रगती होईल. फ्रेंड्स, जर आपल्याला Royal Chef Sujata हे चॅनल आवडले तर सबस्क्राईब करायला विसरू नका. यापुढे सुद्धा आपण अशीच उपयुक्त माहिती बघणार आहोत. धन्यवाद.